सीमेवरती रक्त सांडले तरी ओठावर हसत असतो. जन्मभर देशाची सेवा हा सैनिक आपला वसंत असतो. त्याग, शौर्य आणि निष्ठा यांचं मूर्तिमंत उदाहरण. सैनिकांसाठी आवाज उठवू हेच देशप्रेमाचं लक्षण. देशाच्या सीमावर तैनात असणारे हे वीर त्याग, समर्पण आणि शौर्य यांचं मूर्तिमंत उदाहरण आहेत. अनेकांच्या कुटुंबासाठी ते तारणहार आहेत, पण त्यांच्या स्वतःच्या कुटुंबासाठी कोण? मेजर चंदू चव्हाण असं एक नाव ज्याने देशासाठी आपल्या जीवनाचा सर्वात सुंदर काळ समर्पित केला, पण आज त्यांना न्याय मिळत नाहीये. ही सर्वात मोठी लज्जास्पद गोष्ट आहे. कसं वाटेल जेव्हा एक सैनिक देशासाठी जीवाची बाजी लावतो, पण परतल्यावर त्याला वेदना आणि फक्त आणि फक्त उपेक्षा मिळते. मेजर चंदू चव्हाण, महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान, भारतीय लष्करात सेवा बजावणारा एक कर्तव्यदक्ष जवान. काश्मीरच्या थंड डोंगरावर त्यांनी अनेक वर्ष देशासाठी सेवा केली, परंतु एका चुकीमुळे त्याचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. देशासाठी जीवाचं बलिदान देणारे या जवानाला आपल्या व्यवस्थेकडून न्याय मिळत नाही, याच्या पलीकडलं दुःख आणखी काय असू शकतं? देशभक्ती म्हणजे फक्त शब्दांचा गजर नव्हे, ती असते कृतीतून व्यक्त होणारी भावना. मेजर चंदू चव्हाण याच्यासारख्या सैनिकांनी देशासाठी त्यांचं सर्वस्व गमावलं. त्यांनी आपलं सुख, आपलं कुटुंब बाजूला ठेवलं, पण आज आपल्यासाठी ते लढले असताना आपण त्यांच्यासाठी काय केलं? देशभक्ती म्हणजे फक्त सणाला तिरंगा उडवणं नाही, ती असते अशा वीरांचा सन्मान करणं. मेजर चंदू चव्हाण यांच्यावर झालेला अन्याय हा फक्त त्यांचाच नाही, तर संपूर्ण भारतीय सैनिकांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह आहे. एका चुकलेल्या निर्णयामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बदललं. प्रशासन त्यांना पाठिंबा देण्याऐवजी त्यांच्या प्रश्नांना डावललं. आज जर आपण गप्प राहिलो तर हा अन्याय आणखी किती सैनिकाच्या वाट्याने येईल हे कदापि सांगता येणार नाही. आज जर आपण शांत राहिलो तर उद्या सैनिकांचं मनोबल कोसळेल. मेजर चंदू चव्हाण हे फक्त एक नाव नाही, ते देशासाठी लढलेल्या प्रत्येक सैनिकांचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच आपण एकत्र येऊन हा आवाज उठवला पाहिजे. तुमचा एक शेअर, एक कमेंट, एक समर्थन हा आवाज सरकारपर्यंत पोचवू शकतो, हे लक्षात ठेवा. सैनिक देशासाठी सीमेवर लढतात, पण त्यांच्या न्यायासाठी देशातील नागरिकांनी लढलं पाहिजे.
देशासाठी शौर्य दाखवणारे सैनिक आपल्या देशाचा खरा अभिमान आहेत. आज आपण त्यांना समर्थन देऊ शकत नसू तर उद्या कोणत्याही सैनिकाला देशासाठी लढण्याचं बळ मिळणार नाही. मेजर चंदू चव्हाण यांना न्याय मिळवून देणं ही आपली जबाबदारी आहे. आम्हाला तुमची साथ हवी आहे. शेवटपर्यंत लढा द्या, शांततेत आंदोलन करा, पण हा आवाज थांबू देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.